श्रीराम समर्थ. आजचा विषय आहे नाम व विकल्प. आपण नाम घेऊ लागलं, नामस्मरणाला सुरुवात केली की मनामध्ये विकल्प उठतात. विकल्प उठतात म्हणजे काय? आपल्या मनामध्ये असंख्य वेगवेगळे विचार येतात, चिंता वाटू लागते. भगवंताचं नामस्मरण चालू असताना किंवा नाम घेत असताना मनुष्याच्या अंतरंगात असणारे गुणदोष गुणदोष जागृत होतात. गुणदोष म्हणजे काय? असणाऱ्या वाईट गोष्टी. प्रत्येक मनुष्याच्या अंतरंगामध्ये चांगले गुण आणि वाईट गुण समप्रमाणात भरलेले असतात. वाईट गुणांनाच विकल्प असे म्हणतात. आपल्याकडे असणारे विषय म्हणजे कोणते विषय? त्यापैकी संशय, चिंता. कोणते कोणते विषय आहेत की काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. यापैकी संशयाने आणि चिंतेने मन ग्रासले जाते. मग भगवंताचे नाम घेऊ लागले की विकल्प उठतात आणि ते घेण्याची निष्ठा कमी होते. म्हणजे भगवंताचे नाम घेण्याची निष्ठा कमी होते. याला काय करावं अशी तक्रार आपण सर्वसाधारणपणे करत असतो. पण असे होण्यातच नामाचे महत्त्व प्रस्थापित होते हे आपल्या लक्षात येत नाही. मनुष्य नाम घेऊ लागला की विकल्पांना असह्य होतं. म्हणजे पहा, वाईट गोष्टींना, वाईट गुणधर्मांना असह्य होतं, ते अस्थिर होतात आणि मनुष्याला ते नामापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्या शरीरातील वाईट गुणधर्म हे चांगल्या गुणधर्मांचा नेहमी विरोध करत राहतात. त्यांना खूप अशी धास्ती बसते. त्यांना असं वाटू लागतं की हा मनुष्य तर आता भगवंताचं नामस्मरण घेऊ लागला आहे किंवा भगवंताचा नामजप सुरू केलेला आहे, आता आपली काही केल्या धडगत नाही, अशा धास्तीने त्यांची आंतरिक चळवळ चालू होते आणि मनुष्याला ते नामापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत राहतात. विकल्प विकल्प म्हणजे वाईट गोष्टी, चिंता, संशय हे अतिसूक्ष्म आहेत. त्यांचे उच्चाटन करायला त्यांच्यापर्यंत पोचणारा आणि तितकाच सूक्ष्म असा उपाय पाहिजे आणि तो उपाय म्हणजे भगवंताचे नाम, परमेश्वराचे नाम. ही गोष्ट ध्यानात ठेवा.
पहा, एखाद्या बिळामध्ये जर साप शिरला तर त्याला बाहेर काढण्यासाठी किंवा त्याच्यापर्यंत पोचण्यासाठी त्याला त्या ठिकाणी राहायला असह्य होईल असाच काहीतरी उपाय करायला हवा. मग लोक काय करतात, काहीतरी उपाय म्हणून त्या बिळाजवळ किंवा त्या बिळामध्ये धूर सोडतात किंवा धूर करतात आसपास, किंवा त्या बिळामध्ये गरम पाणी सोडले जाते आणि तसं केल्यानंतर तो साप त्या बिळामधून बाहेर येतो. त्याचप्रमाणे नाम घेतले की विकल्प उठतात, म्हणजे विकल्पांच्या मूळ ठिकाणापर्यंत नामाची आत जाऊन पोचली असं ठरतं. बघा, तरी आपण पुन्हा हे सर्व जाणून नामस्मरणाला सुरुवात केली, भगवंताचं नाम जप करायला सुरुवात केली आणि नाम घेऊ लागल्यावर विकल्प तरीही येऊ लागले तर आपण घाबरून न जाता, गांगारून न जाता हे एकदम चांगले चिन्ह आहे, सुचिन्ह आहे असं समजून विकल्पांच्या उच्चाटनाची गुरुकिल्ली मिळाली अशा जाणीवेने जास्तीत जास्त आस्थेने नाम घेण्याचा निश्चय करावा, हाच त्याला एकमेव उपाय आहे. जो नवीन नामस्मरण करायला सुरुवात करतो त्यालाच नव्हे तर प्रत्येकाचीच, आपलीही प्रत्येकाचीच नाम सुरुवात करताना किंवा नामस्मरण करायला सुरुवात करताना साशंक अशीच वृत्ती असते, म्हणजे संशयी अशीच वृत्ती असते की बाबा आता मी नामजप करतोय किंवा भगवंताचं नाम नामस्मरण करायला सुरुवात करतोय, पण मला या नामस्मरणाने काय फायदा होईल, किंवा आजपर्यंत मी काय नामच घेत होतो का, नाहीच नामस्मरण केलं तर काय होईल, अशी द्विधा मनस्थिती प्रत्येकाच्याच बाबतीत होत असते. पण काही केल्या कोणत्याही अवस्थेत असताना किंवा कशीही आपली वृत्ती असो, नाम हे प्रत्येकाने घेतले पाहिजे. पहा, नामाबद्दल सुरुवातीला सर्वांचीच वृत्ती संशयी साशंक असते, पण आपण सतत नाम घेत गेल्यानेच विकल्प कमी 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 होत जातात. कोणतीही गोष्ट आपण अभ्यास करून किंवा अभ्यासानेच साध्य होत असते. आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचं स्मरण होत नाही. म्हणजे आपल्या अंतरी खरी भक्ती, खरी श्रद्धा, खरी आत्मीयता पाहिजे, भगवंताविषयी ओढ पाहिजे, त्यामुळंच भगवंताचं आपल्याला स्मरण होत नाही आहे. आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही, हे लक्षात ठेवा. शहाण्या माणसानं उगीचच विकल्प न लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा, सुरुवात करावी. विकल्प जाऊन भगवंताचे संकल्प उठू लागले की आपले आपसुकच म्हणजे आपोआपच काम झाले असे समजावे. शहरांमध्ये किंवा गावामध्येही अनेक लोक मॉर्निंग वॉक किंवा इव्हिनिंग वॉकला जात असतात. आपण रस्त्यानं चाललो की आपल्याला नको असलेली माणसं भेटणारच, हे ध्यानात ठेवा. आपल्याला खूप वाटत असतं की आपल्याला चांगली किंवा आपल्याला आवडती माणसं भेटावीत, पण ते आपल्या हातात नसते. आपल्याला नको असणारीच माणसं आपल्याला भेटतात. पण आपण आपले चालणे किंवा आपण आपले मॉर्निंग वॉक चालूच ठेवावे. त्याचप्रमाणे विकल्प आले, मनामध्ये जरी विकल्प आले तरी आपण आपले नामस्मरण कधीही सोडू नये. पण गंमत अशी होते की वाईट मनुष्य भेटला आणि आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही असे म्हटले तरी तो मुद्दाम खाकरतो, काहीतरी दिशाभूल करतो आणि आपले लक्ष वेधून घेतो. अशा वेळी त्याच्याकडे पाहूनही आपण दुर्लक्ष करतो. त्याचप्रमाणे विकल्पांनी आपले लक्ष ओढून घेतले तर नावडीने नावडीने लक्ष द्यावे, पण आपले नाम कधीही सोडू नये. शंका घ्यायचीच झाली तर नाम चालू ठेवून घ्या, पण नामात कधीही, भगवंताच्या नामात कधीही खंड पडू देऊ नका. म्हणजे ते नामच शंकांचे निरसन करील आणि विकल्पांनाही हळूहळू पायबंद घालून आपल्याला योग्य त्या दिशेने, परमार्थाच्या दिशेने वाटचाल करील. पहा, पुष्कळ केलेले आपण जे पुष्कळ मेल मिळवलेले किंवा परमार्थात कमवलेले केवळ शंकेने व्यर्थ जाते. आपण नाम सोडणार नाही हे नक्की ठरवले की आपली वृत्ती निशंक होतेच होते, हे स्मरणात ठेवावे.